आपल्या भारतात एक अतिशय रहस्यमय मंदिर आहे, जिथे पालींची पूजा केली जाते. तामिळनाडूतील कांचीपुरम येथे असलेल्या वारदराजा स्वामी मंदिराच्या छपरावर दोन पवित्र पाली आहेत, एक सोन्याची आणि एक चांदीची. दरवर्षी लाखो भक्त या पवित्र पालींना स्पर्श करण्यासाठी इथे येतात. या पालींच्या मागे एक अद्भुत कथा आहे. खूप वर्षांपूर्वी महर्षी गौतम यांच्या दोन शिष्यांना स्वच्छतेची कसोटी दिली गेली, पण त्यांनी टाळाटाळ केली, हलगर्जीपणा केला. त्यामुळे त्यांना पाली बनण्याचा श्राप मिळाला. त्या दिवसापासून त्यांचं रूप दोन पालींमध्ये बदललं. या श्रापातून मुक्त होण्यासाठी त्यांनी कांचीपुरममध्ये भगवान विष्णूची कठोर तपश्चर्या केली. शेवटी भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि प्रकट होत त्यांना वरदान दिलं, जो कोणी या पालींना स्पर्श करेल त्याचे नकळत झालेले पाप शुद्ध होतील. आता या पवित्र पालींचं महत्व काय? सोन्याची पाल दिवसा झालेले पाप शुद्ध करते आणि चांदीची पाल रात्री झालेले पाप दूर करते. या दोन पाली प्रतिकात्मक आहेत. सोने म्हणजे सूर्य, चांदी म्हणजे चंद्र. म्हणजेच दिवसा आणि रात्री या दोन्ही वेळांची पापशुद्धी इथे पूर्ण होते. आजही लाखो भक्त या मंदिरात येतात, मनातील पापांचे ओझे हलके करण्यासाठी, समृद्धी आणि भगवान विष्णूची कृपा मिळवण्यासाठी. हे मंदिर आपल्याला शिकवते, ज्या गोष्टीला आपण तुच्छ समजतो तिच्यातही अपार दिव्यता दडलेली असू शकते. आणि वैज्ञानिक दृष्ट्या पाहिलं तर पाल साफसफाईच काम सुद्धा करतं बरं का. आणि शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे फक्त नकळत झालेले पापच नष्ट होतात, जाणून बुजून केलेले नाहीत.